नमस्कार, आजोच्या रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज श्रावण निमित्त आपण शिराळी बिरडा करत आहोत. तर बघूया त्याला लागणारे साहित्य. ही आहेत आपली शिराळी, हे वाल सोलून घेतले, बिरडा आहे बोलतात त्याला. टोमॅटो, कांदा, लसूण, हे थोडे खडे मसाले आहेत, लवंग, दालचिनी आणि काळी मिरची मी कुटून घेणार आहे. आणि हे आपले मसाले आहेत, त्याच्यामध्ये आहे आपला घरगुती मसाला, काश्मीर लाल तिखट, हळद आहे, हा घरगुती गरम मसाला आहे आणि हा मटन मसाला आहे. शिराळी साफ करून घेते. शिराळी साफ करून झाली, नंतर ती कापून घेते. हे आता मी धुवून घेते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. भांडं गरम झालं आपलं, तेल टाकून घेते. खडा मसाला टेचून घेते मी. गरम मसाला, लसूण, कांदा, त्याला व्यवस्थित ब्राऊन कलर येईपर्यंत अगदी परतून घ्यायचा. टोमॅटो टाकते. हे वाटण आहे आपलं नेहमीचं कांदा खोबऱ्याचं. मी गरम मसाला मागणं टाकणार आहे, बाकी सगळे मसाले टाकून घेते. आपलं वाटण आता मस्त इथे परतून झालं बघा, बघू शकता. आणि त्यात बेरडा टाकते. बेरड्याला पण व्यवस्थित परतून घ्यायचं.
बिरडा टाकते. हा बिरडा पूर्ण या शिराळ्याच्या पाण्यामध्ये शिजतो वाफेवर. तुम्हाला पाहिजे तर बटाटा पण टाकू शकता. मी एक बटाटा पण टाकणार आहे याच्यात. एक बटाटा घेतला मी, ऑप्शनल आहे, पाहिजे तर टाकू शकता तुम्ही. त्याच्यावर झाकण ठेवून मंद आचेवर जरा 20 मिनिटं शिजून द्या. बघा, तयार आहे आपला शिराळी बिरडा. तर त्याच्यामध्ये मी गरम मसाला टाकते. आपला गरम मसाला घरगुती, आणि खूप छान वास येतो तो जेवणाला. मीठ स्वादानुसार. तयार आहे आपला श्रावणी स्पेशल शिराळी बिरडा. आणि हा नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.